नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता कोपरी मैदानात विरारला खेळायला. तुम्ही बघू शकता आमच्यासोबत सगळे पॅकर 70-70चे.
या.
आमचा एक पॅकर आहे हर्ष बाई, दुसरा पॅकर नानू कांबळे आणि तिसरा पॅकर आमच्या इकडे आहे. हा बघा, सगळे 70-70चे टी शर्ट घालून खेळायला चालले. त्यांचा जोश तर बघा किती आहे.
जोश खूप आहे. आज किती दिवसांनी क्रिकेट खेळायला जातोय. आज सगळी टीम भेटणार आहे साई कृपाची, तर एक्साइटमेंट आहे. मीटिंग पण आहे आज, तशी पण इम्पॉर्टंट आहे जायचं आणि पावसाळी टुर्नामेंट आहे तर जायला लागेलच.
ओके,
तसं पण एन्जॉय करायचं आहे.
खूप एन्जॉय, आता एन्जॉय करू आम्ही खूप आणि खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये.
फिल्डिंग सर
तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
या या.
यो माती लागलेली.
आणि आता काही जणांनी नाश्ता केला आहे की नाही माहीत नाही, पण बहुतेक कोणातरी भूक लागली असेल मला वाटतंय. तर मला वाटतं काहीतरी खाऊन जाणार आता.
मी करून आलो, मी करून आलो.
नाही, मी
नाही ते कांदे पोहे खाऊन आले.
कांदे पोहे खाऊन आलो.
चाय आणि फवा खाऊन आलो. फवा फवा खाऊन आलो.
फवं फवं ओ फवं कॉम्बिनेशन. तू काय खाल्लंस?
मला भूक लागली तरी पण.
बघितलं, मी बोललो होतो ना तुला काहीतरी भूक लागणार कोणाला.
पण मी आता खाणार नाही.
तर आम्ही आलो आमच्या नेहमीच्या अड्ड्यावरती. आता पुढे पुढे आम्ही चालत चालत स्टेशनपर्यंत चाललो आहे. आता पुढे जाऊन डायरेक्ट आता आपण भेटू स्टेशनला.
भेटू. या या.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आम्ही स्टेशनला पोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता आता आमच्या स्टेशनचा व्ह्यू बघा.
इकडे इकडे बायका द्यायचं.
ओके, बायका बघा. तर आम्ही आता क्रॉस करतोय आणि आता स्टेशनला पोचलो आम्ही. आणि आता ट्रेनची आता वाट बघू, ट्रेन कुठली लागली ते बघायची आम्हाला आता.
हे हे बघ, हे पोरा तिकीट काढ, रेकॉर्ड होतोय रेकॉर्ड.
तर हां, सगळ्यांनी तिकीट काढून जायचं, कुणी बिना तिकीटचं जायचं नाही आणि कुणी जास्त ओव्हर स्मार्टगिरी करायची नाही, कळलं?
तिकीट काढून जायचा. जास्त सिग्मा मेल बनू नका.
पांडू भेटतील म्हणजे आपला
बरोबर आहे, राईट राईट.
हां, आणि
आपला हात
तिकीट काढूनच प्रवास करायचा आहे.
हां, आणि रिस्क काय तर सगळाच फिक्स आहे.
रिस्क नको. रिस्क आहे तो इश्क आहे, पण रिस्क आता या गोष्टीत रिस्क नको, बाकीच्या गोष्टीत रिस्क
हां हां, बाकीच्या गोष्टी कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही रिस्क घ्या. पोरगीची रिस्क असेल तरी पण घेऊ शकता तुम्ही, ते तुमची मर्जी.
जाऊ दे.
हे आहे आपला हात जगन्नाथ.
चला तर भाई, तर मित्रांनो आम्ही आता स्टेशनला पोहोचलो.
खरंच आहे.
आता आम्ही तिकीट काढणार जाऊन. तर आमची तिकीट कोण काढणार आहे बघूया, कोण काढणार तिकीट?
स्पॉन्सर बाय राजू कांबळे.
What you mean?
हा,
मित्रांनो आता आम्ही सध्या तरी पोहोचलो आहे आणि आता आम्ही बघणार आहोत.
या
आता एक जण तिकीट काढेल, आम्ही ट्रेन बघणार आहोत कुठली ट्रेन लागली ती. ठीक आहे,
स्टेशनला स्टेशनला स्टेशन.
तर चला आपण आता स्टेशनला भेटू, तोपर्यंत बाय.
हा, गावचे लोक एकत्र असले कसं जरा मनाला असं भारी वाटतं.
अच्छा, आता आम्हाला कॉल पण येतो एक, तुम्ही बघू शकता ओंकार कांबळेचा कॉल येतोय.
हा,
नाही
आम्ही तुम्हाला आता उचलू नाही शकत.
यार प्लेयर, साई कृपाच्या प्लेयरचा कॉल येतोय, कॉल उचलतोय, कॉल उचल.
तर मित्रांनो, आता आम्ही विरार स्टेशनला पोहोचलोय. तुम्ही बघू शकता, आम्ही आता स्कायवॉकने जातोय ब्रिजवरून. आणि इथे खूप गर्दी पण आहे, गर्दी आहे, नॉर्मली गर्दी आहे. तर आता उत्साह बघा तुम्ही, मला वाटतं चेहरा पडलेला दिसतोय. आमच्या हितेश सरांचा फोन आला होता.
का
काय बोलले ते?
फोनच नाही उचलला आहे गर्दीमध्ये.
नाही उचलत आहे फोन. आता आम्ही बंटूला घेऊन जाणार आहोत, त्याचा पण आता फोन नाही आला अजून. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा पूर्ण.
अभी बंटू भाई जुड़ने वाला है.
हां,
विनय पण, विनय त्यासोबत असला तर कदाचित येणार आहे.
विनय येणार आहे का? ओके, तर तुम्ही बघू शकता ही गर्दी बघा, येणारी जाणारी माणसं खूप आहेत इथे.
कॉल उचलत नाही.
आणि इथे सगळं चेंज करून टाकलं विरारमध्ये. आणि इकडे आता
डेव्हलप
जो तिकीट काउंटर होता त्याला मोठा केलं आहे, जो तिकीट काउंटर होता त्याला मोठा केलं आहे, दुसऱ्या ठिकाणी बंद आहे. तर तुम्हाला तिकीट काढायचं असेल तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, तिकीट काउंटर आहे इथे उपलब्ध.
डेव्हलप केलंय. जोरात बोल, आवाज नाही ना काय.
तू म्हणजे काय ब्लॉग कशाबद्दल आहे नक्की?
तिकीट म्हणजे
आम्ही सांगतोय ना, लोकांना सांगायचं आहे, लोकांना कन्फ्युजन व्हायला नको म्हणून.
ओके,
तर बंटूचा फोन काय म्हणला बंटू?
उचलत नाही, काय माहिती.
ओके, उचलत नाही. चला डायरेक्ट आपण आता बंटू भेटल्यावरती भेटू आणि ग्राउंडवरती.
ग्राउंड हा आणि ग्राउंड. Let us go to Kopri मैदान.
हां,
कोपरी नाका, कोपरी नाका करतोय गाव.
हा चला मित्रांनो, तर कोपरीच्या ग्राउंडवर डायरेक्ट भेटूया.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही परत आलो आहे व्हिडिओमध्ये.
किती
तर आम्ही आता ग्राउंडवर पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता आमच्या पाठी बघा किती फिल्डर आहेत. हे फिल्डर बघा तुम्ही. तर तुम्ही पुढचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो नक्की.
चिखल आहे ते बघून नाही वरती.
आम्हाला दाखवतोस की त्या समोर दाखवतो?
तर पुढे चल.
इथे खूप चिखल आहे, त्यामुळे थोडं हळूहळू चालतोय.
काय वाटत आहे?
पाऊस पडण्याची शक्यता असू शकते. ते बघ हर्ष, ते बघ चाललेत.
हा तुषार काका आलेला आहे.
तुषार, तुषार
तो काय तुषार?
तर मित्रांनो, आता तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो.
हा दादा आहे आमचा.
तर
इकडे बघू शकता, पावसाळी क्रिकेट ग्राउंडवर पोचलोय. ग्राउंडवर पोचलोय आणि मॅचेस चालू झालेत आणि आमची पब्लिक इकडे सगळी बसली आहे. भेटूया सगळ्यांना. साईकृपाचे प्लेयर्स आहेत. संपला रे चिखल बघ. काय रा. Hello guys, hello hello, hi hi hi.
Brand promotion. अरे रे आहे.
अजून कोण कोण आहे? सगळे प्लेयर्स आहेत इकडे.
हे मिट्टू आला, मिट्टू.
अरे त्या दिवशी कॉलेजला गेलोय.
ए Hello hello,
अरे त्याला दाखव, तो चॅटिंग मध्ये बिझी झालाय तो.
hi guys, hi. ठीक आहे, तर आता सगळे साईकृपाचे प्लेयर्स इथे भेटलेत आणि आता जमा होतील. अजून खूप जण आहेत यायचे बाकी आहेत अजून. तर बघू आता कधी राऊंड आहे का माहिती नाही. कितवा राऊंड आहे? राऊंड कितवा आहे?
काय माहित तुझ्याला.
ठीक आहे, बघूया राऊंड कितवा आहे, त्यानुसार समजेल आपल्याला काय ते लॉट बघून. अशा प्रकारे आमची मॅच सुरू झालेली आहे.
त्या पिच वरतूनच काढलं. अरे ड्रोन घ्यायला गेला वाटतं याचा. हा बाय, कमवता येत ना बाय.
घ्यायलाच लागेल आता.
आता बघून दे, फॉलोअर्स येऊन दे पैसे.
अरे हो, थोडा जपून धावायला लागणार आहे. बॉल समजला इकडे सर बॉल इकडे जाईल. तो ग्राउंड मधला
ताकद नाही का?
एक काम कर बस.
हे वन साइड केस बघ. एवढाच झूम मध्ये. अरे माझा एवढा
डायरेक्ट कॅमेरा चालू ना.
सडा तो आयफोन आहे माझा लॉगच विचार ना.
नाही, डायरेक्ट कॅमेरा चालू कर.
नावच
माझ्या मंथन मंथन
हॅलो, बोल.
काहीतरी.
मंथन नाव आहे.
मच्छी मॅच चालू आहे.
कोण आहे?
विरार.
अरे भाई, झूम एवढाच ठेव, मोठा घेऊ.
खाली गेला, खाली गे, वरती कशाला मारायला गेला?
हा मॅडी आहे. हे मॅडी सुशांत भाई बोला.
हॅलो,
जे बस
बोल ना, काय बोलतोय? अरे तुला रात्री फोन केला.
अरे.
अशा प्रकारे आमची मॅच झाली आहे आणि आम्ही हरलोय.
काय
पहिली मॅच आहे.
तो बघ, तो बघ.
4 ओव्हरमध्ये 40 रन केले, पण ते डिफेंड नाही करता आले आम्हा लोकांना.
आता तूच तर मागे
तर बस हरलो. आणि आता इथे मीटिंगला आलो आहे, साईकृपाची मीटिंग आहे, सगळे जमले तिथे. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो, खूप जण आहे तिकडे पब्लिक. तर आता आमची मीटिंग चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. खूप पब्लिक आमच्याकडे, एक एक इकडे बसलेत,
विराची भाभी.
पब्लिक आहे.
बॉल फिरला
इकडे कोपरी ग्राउंड पूर्ण हिरवागार झालाय मस्त वेगळी.
तोंड पण दाखव.
तेव्हा काय काय विषय म्हणजे आपल्याकडून काय हे करायचं आहे.
हळूहळू बारीक बारीक पाऊस येतोय.
माका लावड्या किती आहेत तेवढ्या.
काय बोलशील?
नको टाकू असं काय
मीटिंग मध्ये याचं नाव दिलंस की नाही?
हे सर्व नको टाकू.
नाही नाही, मीटिंग चालू आहे, मीटिंग शॉर्ट शॉर्टच काढतोय.
शॉर्ट शॉर्ट टाक.
A few moments later.
अशा प्रकारे आमची मॅच वगैरे झाले, मीटिंग वगैरे सगळं झालंय. हा काय
तिथं घालतो आता.
तर मीटिंग वगैरे सगळे आमचे झाले आता. आणि आता आम्ही निघालो.
ही आमची स्लाइड बेंच.
सगळे आमचे साईकृपाचे सगळे प्लेयर्स आहेत ते पुढे गेले. आम्ही फक्त उगवतची आमची माणसं सगळे राहिलेली, तीच आम्ही आता जातोय सगळे उगवत बॉईज. बाकीचे दोन दादू दादू भाई ते तिकडे दुसरे त्यांच्या एरियातले आहेत, त्यांच्यासोबत खेळायला गेलेत. आम्ही लोक आता घरी निघतोय.
भावांनो, तुम्ही असं काय करू नका आमच्यासोबत. पकड ना.
<laughs> काय काय असं करू ना.
दादू कोण आहे माहिती? दादू बोल जो
ठीक आहे
व्हिडिओवर सगळ्यांकडे बघत असताना तू
ठीक आहे. तर आजचा दिवस म्हणजे संपला तर आहे अजून, पण <laughs> खाण्याचे तर
आई लढा अब विमलचा वास. आवाज आली असेल तर टाक हा.
हा.
ही आमची सायकल राईड.
तर सायकल राईड काय.
ठीक आहे पाठी आता दिस.
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कधी भेटूया तो नाही सांगू शकत.
आजच्या दिवसात तर काय झालं तर नाही, नॉर्मलच दिवस होता असं वाटतंय. वाटतं काय होताच नॉर्मल दिवस. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
अरे याला तर.
तर आजाव बाय ugvat_boys, ॲडो ॲडो ॲडो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Good bye.
Okay bye.